हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाच बुटीक चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण परफेक्ट कटोरी चार्ट बघणार आहोत. तसेच कोणतीही साईजची कटोरी कशी काढायची किंवा अंगावरून कटोरीचं माप कसं घ्यायचं तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तेही अगदी सिंपल असा फॉर्म्युला बघणार आहोत जो तुम्ही पटकन कोणत्याही साईजची कटोरी काढू शकता. जरी आपल्याकडे मापाचं ब्लाऊज नसेल तर तुम्ही अंगावरून सुद्धा परफेक्ट माप जे आहे तर या चार्टमध्ये मी दिलेलं आहे, तर ते तुम्ही बघून करू शकता. तर हा जो आपला चार्ट आहे कटोरी चार्ट, तर याचे मी कम्युनिटी पोस्टला जे फोटो आहे तर ते अपलोड करेन, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि सोबत आज आपण चव्वेचाळीस साईजचं कटोरी पेपर कटिंग आपण इथं बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि काय डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. सगळ्यात आधी आपण हे मापं बघू शकता की छातीवरून आपण कटोरी जी आहे तर ती आपण इथं काढलेली आहे. तर अठ्ठावीस छातीला मी साडेचार इंच घेतलेला आहे, तीस छातीला पाच इंच घेतलेला आहे, बत्तीसला सव्वा पाच इंच कटोरी मी घेतलेली आहे, चौतीसला पावणे सहा इंच घेतलेली आहे, छत्तीसला सहा इंच मी कटोरी घेतलेली आहे, अडतीसला सव्वा सहा इंच मी कट कटोरीचं माप घेतलेलं आहे, चाळीसला पावणे सात घेतलेला आहे, बेचाळीसला सात घेतलेला आहे आणि चव्वेचाळीसला सव्वा सात घेतलेला आहे. तर हा चार्ट आपण कसा काढायचा तेही मी सांगणार आहे. तर काय करायचं आपण छातीचा जो आपला पूर्ण जे छातीचं आपलं माप असतं तर त्याचा आपल्याला सहावा भाग इथं घ्यायचा आहे. म्हणजेच आपण आता उदाहरण आपण अठ्ठावीस भागिले सहा करायचं आहे तर आपलं साडेचार हे माप येतं. तर असंच कोणतंही आपण इथं माप काढायचं आहे, तर हा एक फॉर्म्युला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कोणत्याही साईजची कटोरी जी आहे अगदी परफेक्ट कटोरी काढू शक काढू शकता. अठ्ठावीस ते चव्वेचाळीस पर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला नक्की यूज करा आणि बघा परफेक्ट कटोरी जी आहे तर अशी बसते. तर आता तुम्ही इथं बघू शकता की आपण इथं सहावा भाग घ्यायचा आहे. कोणतंही आपलं माप असो, लहान माप असो किंवा मोठं माप असो, ज्यावेळी आपण कटोरी काढतो आपल्याकडे परफेक्ट असं कटोरीचं ज्यावेळी माप नसतं तर त्यावेळी आपण त्याचा सहावा भाग आपल्याला इथं काढायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की अठ्ठावीस भागिले सहा, तीस भागिले सहा हे आपण मोबाईलवरती सुद्धा माप जे आहे तर ते आपण काढू शकतो. तर अगदी आपल्याला सिंपल असं माप काढायचं आहे, अठ्ठावीस भागिले सहा करायचं आहे तर आपली परफेक्ट जे माप येतं तर ते कटोरीचं येतंच. फक्त आपण इथं एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जर कटोरीचं माप काढायचं असेल तर सहावा भागच आपण इथं घ्यायचा आहे. कुठलीही साईज आपण काढो, अठ्ठावीस काढो किंवा चव्वेचाळीस काढो, फक्त त्याचा सहावा भाग आपण इथं घ्यायचा आहे. यामुळे आपली परफेक्ट अशी कटोरी जी आहे तयार होते. तर आपली जी आहे अठ्ठावीसचा जो सहावा भाग आलेला आहे इथं तर तो साडेचार इंच, तर अठ्ठावीसला परफेक्ट साडेचार इंचाची कटोरी जी आहे तर ती तयार होते आणि व्यवस्थित सुद्धा बसते. तर कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आहे तर मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि खूप छान अशी कटोरी बसलेली आहे. तर त्याची जी लिंक आहे तर मी या मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर आता आपण चव्वेचाळीस साईजचं पेपर कटिंग इथं बघणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तुम्हाला यामध्ये काय डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर आता आपण इथं बघणार आहोत एकदम मोठं माप चव्वेचाळीस साईजचं आपण इथं कटोरी जे पेपर कटिंग आहे तर ते इथं आपण इथं बघणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण इथं पॅक बाजूची पेपर जे आहे तर मी ते घेतलेले आहे आणि तुम्ही इथं बघू शकता उंची मी पंधरा प्लस एक इंच सोळा घेतलेली आहे. त्यानंतर मी शोल्डर इथं घेतलेला आहे सहा इंच. तर शोल्डर आणि मुंड्याचा सुद्धा मी चार्ट बनवलेला आहे, तर तो तो सुद्धा तुम्ही एकदा चेक करू शकता. मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अठ्ठावीस ते चव्वेचाळीसपर्यंत मी शोल्डर मुंड्याचं सगळं मी छातीवरून किती माप घ्यायचं तर तोही मी व्हिडिओ जो आहे अपलोड केलेला आहे चार्ट. तर इथं मी शो शोल्डर जे आहे घेतलेलं आहे सहा इंच घेतलेला आहे. चव्वेचाळीस छातीला सहा इंच मी शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर जो मुंडा आहे साडेसहा इंच मी इथं घेत आहे, तो तुम्ही बघू शकता. तर साडेसहा इंच मी मुंडा घेतलेला आहे. तर ते मी आपण चव्वेचाळीस इथं साईज काढत आहोत. तर चव्वेचाळीसचा जो चौथा भाग येतो तर तो अकरा येतो. तर इथं आपण अकरावरती एक असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि प्लस दोन इंच मी यात मा मार्जिन वाढवते. तर प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी दोन दोन इंचाचं जे मार्जिन आहे फुल फुल ठेवते. तर पूर्ण आपली जी छाती आहे तेरा इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता सगळ्यात आधी आपण इथं अकरा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर आपण दोन इंच मार्जिन एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, जेणेकरून आपलं मार्जिन जे आहे फुल राहतं आणि त्यामुळे फिनिशिंग चांगलं येतं ब्लाऊजला. कमर जे आहे तर ती दहा इंचावरती मी मार्किंग केलेली आहे आणि त्यानंतर दोन इंच मी एक्स्ट्रा मार्जिन ॲड केलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की छाती आणि कमरेमध्ये मी दोन दोन इंचाचं जे मार्जिन आहे तर मी ते घेतलेलं आहे. तर आता आपण छाती आणि कमर असं जोडून घ्यायचं आहे. तर आता मुंड्याला आपण एक इंचावरती असा शेप देणार आहोत. तर इथं आपण दीड न घेता एक इंचावरती आपण फ्रंटला असा एक इंचावरती शेप द्यायचा आहे. तुम्ही आता बघू शकता मुंड्याला आपण अशा पद्धतीने मुंड्याचा आकार परफेक्ट असा गोल राऊंड शेप घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मुंड्याला शेप जो आहे खूप छान असा आपला आलेला आहे. तर आपला फ्रंट आहे तर आपण बॅकसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे. तर मी पेपर जे आहे फोल्ड केलेला आहे, यामुळे आपले फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही एकदम निघतात. तर आपण बॅक पार्टचा सुद्धा इथं शेप दिलेला आहे मुंड्याला, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी.
आता त्यानंतर आपण गळा रुंदी इथं घेणार आहोत. गळा रुंदी आपण इथं अडीच घेतलेली आहे. तर चव्वेचाळीस छातीला चव्वेचाळीस आपलं जे ब्लाऊज आहे तयार होणार आहे, तर तिथं मी गळा रुंदी अडीच इंचावरती घेतलेली आहे. आणि जसं की फ्रंटला आपण गळा डीप घेऊ शकतो किंवा कमी घेऊ शकतो, तर मी इथं साडेसहा इंच जी गळ्याची आपली उंची आहे फ्रंटची तर ती दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर साडेसहा इंच मी पुढील गळा घेतलेला आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी मी तीन इंचावरती घेत आहे. तर तुम्ही कोणतंही ब्लाऊज जर शिवत असाल कोणत्याही साईजचं तर तीन किंवा अडीच आपलं हेच मेजरमेंट येतं. तर शक्यतो असे ब्लाऊज असतात की त्याला साडेतीन किंवा तीन अशी क्रॉसपट्टी असते, पण मी रेग्युलर जेवढे ब्लाऊज शिवलेले आहेत आतापर्यंतचे त्याला तीन आणि अडीचच क्रॉसपट्टी घेते, तर ती व्यवस्थित बसते, काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपण एक एका साईडला तीन इंच क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि एका साईडला आपण अडीच इंच क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर आता आपण इथं घेणार आहोत कटोरीचं माप. तर सव्वा सात इंच आपण इथं कटोरीचं माप जे आहे चव्वेचाळीस छातीला घेणार आहोत. तर मी गळ्याच्या बाजूपासून इथं आपले कटोरीचं जे माप आहे सव्वा सात इंच इथं मार्किंग केलेलं आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकता की आपण परफेक्ट कटोरीचा जो शेप आहे तर तो कसा द्यायचा, आपल्याला अंदाजे काही तर करायचं नाही. जितकं मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर आपण डायरेक्टली कटोरीचा जर शेप द्यायला गेलो तर तो चुकतो, तर त्यामुळे आपण अशा पद्धतीने कटोरी जी आहे कटोरीचा जो शेप आहे तर तो काढून घ्यायचा आहे. तर गळ्यापासून मी एक इंच घेतलेला आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये आपण एक लाईन आखून घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा शेप कटोरीला देऊ शकता. तर मी क्रॉसमध्ये एक लाईन आखलेली आहे. तर आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की मला एक दोन कमेंट अशाही आल्या होत्या की मुंड्यापासला आपण माप किती घ्यायचं, तर मुंड्याला आपलं इथं माप घ्यायचं नाही. कटोरी ज्यावेळी आपण मार्क शेप काढत असतो तर त्यावेळी आपण मुंडा मोजायचा अजिबात नाही. तर इथलं माप आपलं काही नसतं, फक्त आपण कटोरीचा शेप व्यवस्थित द्यायचा आहे. तर आता मी क्रॉसमध्ये दोन लाईन आखून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सिंपल पद्धतीने मी इथं कटोरीचा परफेक्ट असा शेप दिलेला आहे. तर आपल्याला जास्त काही मार्किंग वगैरे करायची गरज नाही. अगदी अलगद आपण सेंटरला फक्त थोडासा शेप दिला तर परफेक्ट असा आपला कटोरीला शेप येतोच, ऑटोमॅटिक आपल्याला व्यवस्थित असा शेप येतो. तर त्यानंतर आपण इथं फ्रंटला गळा जो आहे तर तो इथं मार्किंग करत आहोत. तर मी थोडासा गळा बाहेरून घेतलेला आहे, कारण घातल्यानंतर थोडासा फ्रंटचा गळा पसरला तर तो खूप छान वाटतो. तर तुम्ही आता बघू शकता आपलं परफेक्ट असं चव्वेचाळीस साईजचं पेपर कटिंग जे आहे पेपर कटिंग त्यात आपण मार्किंग केलेलं आहे. त्यात आपण इथं कट करणार आहोत.
तर सगळ्यात आधी आपण बाहेरचा जो आपला मुंडा आहे तर तो इथं कट केलेला आहे. तर आता आपण सेंटरपासून हे पेपर जे आहे आपले कट करायचे आहेत, म्हणजेच आपला बॅक आणि फ्रंट असे दोन सेपरेट करून घ्यायचे आहेत पार्ट. तर कटोरी बघू शकता तुम्ही, अगदी आपली परफेक्ट अशी कटोरी जी आहे निघलेली आहे. इथं आता आपण एक कट्स मारून घेणार आहोत दोन्ही साईडला. तर आता तुम्ही बघू शकता आपला बॅक आणि फ्रंट एकदम आपले निघतात, तर आपल्याला काही याला फ्रंटला एक्स्ट्रा किंवा बॅकला एक्स्ट्रा आपल्याला इथं मापं टाकायला लागत नाहीत, अगदी परफेक्ट बसतं ब्लाऊज. तर इथं मी फ्रंट आणि पार्ट एकदम काढलेले आहेत आणि त्यानंतर दोन्ही पार्ट असे सेपरेट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण क्रॉसपट्टी इथं कट केलेली आहे. त्यानंतर गळा आपण इथं कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण कटोरी कट करत आहोत. तर आता आपण फ्रंटचा जो आपला मुंडाचा आपण शेप दिला होता तर तो इथं आपण कट करून घ्यायचा आहे. तर फ्रंट आपण आपले असे जे फ्रंट आहेत पार्ट कट झालेले आहेत. तर आता आपण कटोरी कट करायची आहे. तर कटोरीला आपण एक सेपरेट असा पेपर घ्यायचा आहे. तर ते एक आपण इथे एक पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती कटोरी ठेवलेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की दाखवल्याप्रमाणे पेपरवरती आपण अशी सगळ्यात आधी कटोरी जी आहे ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पूर्ण जसं आहे तसं आपण याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पेपरवरती आपण हे मार्किंग असं करत आहोत. तर मी आता कटोरी जशी आहे तशी सगळ्यात आधी मार्किंग केलेली आहे आणि त्यानंतर आपण आता दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं बघू शकता. आणि जी मी रेष मारलेली आहे तर ती अशी स्ट्रेट नाही घेतलेली, थोडीशी मी अशी क्रॉस घेतलेली आहे. तर तुम्ही शेप बघू शकता रेषेचा. तर दोन्ही साईडला मी असे दीड दीड इंच घेतलेलं आहे आपलं टक्सचं आणि त्यानंतर या दोन्हीचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सेंटर काढून घ्यायचं आहे. तर तिथं आपण मार्किंग करायचं आहे. आता हे चव्वेचाळीस आपले इथं माप जे आहे तर आपण मोठी साईज घेतलेली आहे, तर मी तर पाऊण इंच वाढवलेला आहे. ज्यावेळी मी बत्तीस चौतीस किंवा छत्तीस इंच घेते तर त्यावेळी फक्त मी तर अर्धा इंच वाढवते. तर इथं मी पाऊण इंच घेतलेला आहे, कारण आपलं जे माप आहे तर ते थोडं मोठं असल्यामुळे आपण इथं पाऊण इंच घ्यायचं आहे.
तर मी पाऊण इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण असा कटोरीला शेप द्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपण हे जी बाजू आपली जॉईंट होणार आहे तर तिथे सुद्धा अर्धा इंच वरती स्टार्टिंगला आपण वाढवायचं आहे आणि त्यानंतर जिथं आपण दीड इंच वाढवलेलं आहे तिथं असं क्रॉसमध्ये आपण गोलाकार देत जायचं आहे. आपल्या कटोरीचा शेप आपण व्यवस्थितपणे आखून घ्यायचा आहे. तर आता आपण ही कटोरी जी आहे कट करत आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही जी कटोरी आहे तर ती काढत आहोत. तर तुम्ही नक्की एकदा चव्वेचाळीस साईजचं हे ब्लाऊज जे आहे कटिंग जे आहे मी सांगितलेल्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कटोरी कशी बसली किंवा फिटिंग कसं बसलं ब्लाऊजचं. तर हा बॅक पार्ट आहे. ही माझी कटोरी जी आहे स चव्वेचाळीस साईजची आपण इथं कट केलेली आहे, क्रॉस पट्टी आहे आणि स्लीव्ह जी आहे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही, कारण स्लीव्हचं मी अगोदर डिटेल असा व्हिडिओ बनवलेला आहे माझ्या चॅनलवरती, जो मी त्यामध्ये दहा इंचाची स्लीव्ज आणि चार इंचाची स्लीव्ज जे आहे तर त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. अगदी सविस्तर मी माहिती दिलेली आहे. तर तीची सुद्धा छातीवरून आपण स्लीव्ज कशी काढायची तो व्हिडिओ मी अगदी व्यवस्थित आणि छान असा बनवलेला आहे. तर स्लीव्ज जर तुम्हाला काढता येत नसेल तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर आपलं असं फ्रंट जे फ्रंट आणि बॅक जे आहे आपल्या ब्लाऊजचं चव्वेचाळीस साईजचं पेपर कटिंग झालेलं आहे. तर आता ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळी हा जो आपला शेप आहे तर तो कट करून मग आपण क्रॉस पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काही डाऊट असेल तर मला नक्की विचारा कमेंटमध्ये. तर हा जो आपला चार्ट आहे तर याचा तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.